नमस्कार. श्री शिवमहापुराण वायवीय संहिता उत्तरार्ध अध्याय क्रमांक पंधरा, त्रिविध दीक्षा, शक्तिपाताची आवश्यकता, गुरुचे महत्व. श्री गणेशाय नमः. श्रीकृष्ण उपमन्यूला म्हणाले, हे मुने, तू मला पंचाक्षर मंत्राचे महात्म्य आणि त्याच्या प्रयोगाचे श्रुतिसंमत विधान सांगितलेस. आता मला मंत्रग्रहणातील शिवसंस्कारांचा उत्तम विधी सविस्तर सांगण्याची कृपा कर. उपमन्यू म्हणाला, ठीक आहे. मी तुम्हाला समस्त पापांचा नाश करणारा विधी कथन करतो. हा पवित्र संस्कार म्हणजे शिवप्रभूंनीच सांगितला आहे, ज्याच्या प्रभावाने मनुष्याला पूजादिकांमध्ये उत्तम अधिकार प्राप्त होतो, त्या षडध्वज शोधन कर्माला संस्कार म्हणतात. शुद्धी करणारा असल्यामुळेच त्याला संस्कार हे नाव पडले आहे. हा विज्ञान देणारा आहे, पापबंधनाला क्षीण करणारा आहे, म्हणून या संस्काराला दीक्षा असेही म्हणतात. शिवशास्त्रामध्ये परमात्मा शिवजींनी शांभवी, शाक्ती आणि मांत्री या तीन प्रकारच्या दीक्षा सांगितल्या आहेत. गुरुच्या केवळ अवलोकनाने, स्पर्शाने तसेच संभाषणाने जीवाला पापांचा नाश करणारी संज्ञा सम्यक बुद्धी तात्काळ प्राप्त होते, तिला शांभवी दीक्षा म्हणतात. तिचे तीव्रा आणि तीव्रतरा असे दोन प्रकार आहेत. जिच्या योगाने पुरुषाच्या पापांची आत्यंतिक शुद्धी होते त्या दीक्षेला तीव्रा म्हणतात आणि जिच्या योगाने पुरुषाला तात्काळ सिद्धी किंवा शांती प्राप्त होते त्या दीक्षेला तीव्रतरा म्हणतात. गुरु योग मार्गाने शिष्याच्या शरीरात प्रवेश करून ज्ञानदृष्टीने जी ज्ञानवती दीक्षा देतात तिला शाक्ती दीक्षा म्हणतात. क्रियावती दीक्षेला मांत्री दीक्षा म्हणतात. यामध्ये सर्वप्रथम होमकुंड आणि यज्ञमंडप तयार करण्यात येतो. त्यानंतर गुरु बाहेरून मंद किंवा मंद मंदतर उद्देशाने शिष्यांवर संस्कार करतो. शक्तिपाताच्या अनुसार शिष्य हा गुरुच्या अनुग्रहाचे पात्र असतो. शैव धर्माचे अनुसरण शक्तिपात मूलक आहे, म्हणून त्याविषयी येथे थोडक्यात निवेदन करतो. ज्या शिष्यामध्ये गुरुच्या शक्तीचा पात म्हणजे शक्तीचे उड्डाण किंवा उतरणे होत नाही, त्याच्या ठाई शुद्धी, विद्या, शिवाचार, मुक्ती आणि सिद्धी संभवत नाही. म्हणून शक्तिपाताच्या विपुल लक्षणांना पाहून गुरुचे ज्ञान किंवा आणि क्रियेद्वारे शिष्यांना शुद्ध करावे. जो मोहवश याच्या विपरीत आचरण करतो तो दुर्बुद्धी नष्ट होतो. म्हणूनच गुरुने सर्व प्रकारे शिष्याची परीक्षा करावी. उत्कृष्ट बोध आणि आनंदाची प्राप्ती हेच शक्तिपाताचे लक्षण आहे, कारण ती पराशक्ती प्रबोधानंद रूपिणी आहे. अंतःकरणातील विक्रिया, सात्विक बदल, रूपांतर हेच बोध आणि आनंदाचे लक्षण आहे. अंतःकरण द्रवित होते तेव्हा बाह्य शरीरात कंप आणि रोमांच उत्पन्न होतात.
कंठ सद्गदित होतो, डोळ्यातून अश्रू उघळू उघळू लागतात, देह जड होतो, तसेच सर्वांगाला घाम फुटतो. शिष्यामध्ये दिसून येणाऱ्या या लक्षणांवरून गुरुने शिष्याची परीक्षा करावी. शिष्यानेही शिवपूजनादी कार्यामध्ये गुरुच्या संपर्कात राहून अथवा त्याच्याबरोबर राहून या लक्षणांवरून गुरुची परीक्षा करावी. शिष्य हा गुरुकडून शिक्षण घेणारा असतो, म्हणूनच त्याच्या मनात गुरुबद्दल आदर, भक्ती, प्रेम असणे आवश्यक आहे. त्याने गुरुच्या गौरवाला अनुसरून असेच आचरण करावे. जो गुरु आहे त्याला शिव म्हटले गेले आहे आणि जो शिव आहे त्यालाच गुरु मानण्यात आले आहे. विद्येच्या स्वरूपात शिवच गुरु रूपाने विराजमान आहेत. म्हणून जसे शिव आहेत तशी विद्या आहे आणि जशी विद्या आहे तसे गुरु आहेत. शिव, विद्या आणि गुरु यांच्या पूजनाने समान फल मिळते. गुरु सर्व देवात्मक आणि सर्व मंत्रमय आहे. म्हणूनच गुरु आज्ञेला प्रयत्नपूर्वक शिरोधार्य मानावे. ज्या बुद्धिमान मनुष्याला स्वतःच्या कल्याणाची इच्छा आहे त्याने आपल्या गुरुशी काया वाचा मने कधीही कपट करू नये. जो गुरु आज्ञेचे मनपूर्वक पालन करतो त्याला ज्ञान आणि संपत्ती प्राप्त होते. मनुष्याने आपली सर्व कार्ये गुरुच्या आज्ञेनुसारच करावे. हा गुरु हा देव असतो, त्याचे घर हे देव मंदिर असते. हे लक्षात घेऊन गुरुच्या घरी आणि त्याच्या सन्मुख यथेष्ट आसनावर बसू नये. पाप्यांच्या संगतीने व पापाने मनुष्य पतित होतो. त्याप्रमाणे त्याप्रमाणे गुरुच्या संगतीने मनुष्याच्या सर्व पापांचा नाश होऊन तो धर्मफलाचा भागीदार बनतो. गुरुला संतुष्ट ठेवल्याने त्याच्या कृपेने आयुष्याचे सार्थक होते, पण त्याला दुःख दिल्याने यश, कीर्ती, संपत्ती, सत्कर्म आणि आयुष्य नष्ट होते. त्याचे यज्ञ निष्फळ होतात. त्याच्या यमनियमांना काही अर्थ राहत नाही. जो गुरुची निंदा करतो, त्याच्या विरुद्ध बोलतो, तो नरकातच जातो. जो लोकांमध्ये गुरुचा एक दुर्गुण सांगतो त्याच्यामध्ये शंभर दुर्गुण उत्पन्न होतात आणि जो गुरुच्या गुणांचे वर्णन करतो त्याला सर्व पुण्यकर्माचे फल प्राप्त होते. म्हणून गुरुला हितकारक आणि प्रिय असेल तेच करावे. गुरुची आज्ञा असो वा नसो, शिष्याने त्याच्यासमोर व त्याच्या मागे त्याच्या हिताचेच कार्य करावे. अशा प्रकारच्या आचरणाने युक्त असलेला नित्य उत्साही गुरुभक्त शिष्यच शैव धर्माचा उपदेश करण्यास योग्य असतो. गुणवान, विद्वान, तत्वज्ञानी, परमानंदाचा प्रकाशक आणि शिवभक्त असा गुरुच मुक्ती देऊ शकतो, अन्य कोणीही नाही. ज्याने ज्ञान उत्पन्न करणाऱ्या परमानंदजनित तत्वाला जाणले आहे तोच आनंदाचा साक्षात्कार करू शकतो. ज्ञानरहित नाममात्र गुरु असे करू शकत नाही. नौका एकमेकींना पार नेऊ शकतात, पण एक शिळा दुसऱ्या शिळेला तारू शकत नाही. त्याप्रमाणे गुरु व शिष्य समान योग्यतेचे असतील तर परस्परांना तारून नेण्यास समर्थ असतात.
मूर्ख गुरु शिष्याला तारू शकत नाही. नाममात्र ज्ञानी असलेल्या गुरुकडून नाममात्र मुक्तीच प्राप्त होते. ज्याला तत्वाचे ज्ञान आहे तो स्वतः मुक्त होऊन दुसऱ्यालाही मुक्त करतो. ज्याला तत्वाचे ज्ञान नाही त्याला आत्मानुभव येणे शक्यच नाही. जो आत्मानुभव शून्य आहे त्याला पशु म्हणतात. पशुच्या प्रेरणेने कोणी पशुत्वाचे उल्लंघन करू शकत नाही. म्हणून तत्वज्ञ पुरुषच मुक्त आणि मोचक होऊ शकतो. अज्ञ नाही. समस्त शुभ लक्षणांनी युक्त सर्व शास्त्रांचा ज्ञाता आणि सर्व प्रकारचे उपाय जाणणारा असूनही ज्याला तत्वाचे ज्ञान नाही त्याचे जीवन निष्फलच होय. ज्या पुरुषाची बुद्धी अनुभव येईपर्यंत तत्वाशी अनुसंधान ठेवून असते त्याच्या दर्शनाने स्पर्शादिकाने परमानंदाची प्राप्ती होते. म्हणून बुद्धिमान पुरुषाने ज्याच्या संपर्कानेच बोधस्वरूप आनंदाची प्राप्ती होईल अशालाच आपला गुरु मानावे. त्या योग्य गुरुचे जोपर्यंत चांगले ज्ञान होत नाही तोपर्यंत त्याची सद्भावाने निरंतर सेवा करावी. त्या गुरुचा सम्यक परिचय झाल्यावर त्याचाच आश्रय घ्यावा. त्याची सुस्थिर भक्ती करावी. जोपर्यंत तत्वाचा बोध होत नाही तोपर्यंत त्याची सेवा करावी. त्याचा त्याग करू नये, त्याची उपेक्षा करू नये. ज्याच्यापाशी वर्षभर राहून शिष्याला थोडाही आनंद वा प्रबोध प्राप्त झाला नाही तर त्याने दुसरा गुरु करावा. तेथे गेल्यावर आधीच्या गुरुचा तिरस्कार करू नये. गुरु अभय देणारा असतो, करुणायुक्त असतो. तोच माता, पिता, भ्राता, सखा, मित्र व धन सुखदाता असतो. तो प्रसन्न झाल्यावर शिष्याच्या सर्व पापांचा क्षय होतो. म्हणून मुमुक्षु साधकाने आपल्या गुरुची मनपूर्वक शुश्रूषा करावी. आपल्या सांपत्तिक परिस्थितीनुसार त्याला धन, रत्ने, भूमी, वस्त्रे, आभूषणे, शय्या, आसन, गृह यापैकी जे शक्य असेल ते अवश्य द्यावे. त्याला काही अर्पण करताना कृपणता करू नये. सर्वस्वासहित आपला आत्माही त्यालाच निवेदन करावा आणि त्याच्या अधीन होऊन राहावे. शिवस्वरूपाचार्याला आत्मा समर्पित करताच तो शिष्यही शिवस्वरूप होतो. त्याला पुन्हा जन्म घ्यावा लागत नाही. आचार्य स्वरूपाला प्राप्त झाल्यावर तो पशु जीवात्मा पापमुक्त होऊन परमपदास प्राप्त होतो असे श्रुतीचे वचन आहे. असो. शिष्याने गुरुची परीक्षा घ्यावी असे आधी मी सांगितले आहे. त्याप्रमाणे गुरुनेही शिष्याची परीक्षा घ्यावी असे आता सांगत आहे. त्यांनी ब्राह्मण जातीय शिष्याची एक वर्ष, क्षत्रिय शिष्याची दोन वर्षे, वैश्य शिष्याची तीन वर्षे परीक्षा घ्यावी. तो गुरुसेवेत आपल्या प्राणांची व धनाची पर्वा करतो की नाही, अनुकूल व प्रतिकूल आदेशांचे पालन करतो की नाही, उत्तम जातीचा शिष्य हीन स्वरूपाची आणि कनिष्ठ जातीचा शिष्य जबाबदारीची कामे करतो की नाही यावरून त्याच्या धैर्याची व सहनशीलतेची परीक्षा घ्यावी.
गुरुने निंदा केली, तिरस्कार केला व फटकारले तरी ज्याला दुःख व शोक होत नाही तो शिष्य शुद्ध, संयमी आणि शिवसंस्कार कर्माच्या योग्य असतो. जो अहिंसक, दयाळू, नित्य उत्साही, अभिमानशून्य, बुद्धिमान, स्थिरचित्त, स्पर्धारहित, प्रिय वचन बोलणारा, सरळ स्वभावाचा, कोमल हृदयाचा, स्वच्छ, सुशील, विनयशील, उत्तम आचारशील, शुचिर्भूत व शिवभक्त आहे, अशा ब्राह्मणाला मन, वाणी, शरीर आणि कर्माने यथोचित रीतीने शुद्ध करून तत्वाचा बोध करावा, अर्थात शिवसंस्कार करावा, असे शास्त्रांनी स्पष्टपणे सांगितले आहे. शिवसंस्कार कर्मात स्त्रियांना अधिकार नाही. पत्नीने पतीच्या आज्ञेने शिवभक्ती करावी. विधवेला पुत्राच्या आणि कन्येच्या पित्याच्या आज्ञेनेच पूजादिकांमध्ये अधिकार आहे. शूद्र, अंत्यज, पतित आणि संकर जातीसाठी षडध्व शोधनाचा म्हणजे शिवसंस्काराचा विधी सांगितलेला नाही. त्यांचे परमकारण शिवजींवर प्रेम असेल तर त्यांनी शिवजींचे चरणोदक घेऊन आपल्या पापांची शुद्धी करावी. ब्राह्मण, क्षत्रिय आणि वैश्य या तीन वर्णांमध्ये संकर झालेला असेल तर त्यांची मातेच्या कुळासमान शुद्धी करून घेणे योग्य आहे. ज्या पित्याने आपल्या कन्येला शिवधर्म करावयास सांगितले आहे त्याने तिचा विवाह शिवभक्ताशीच करून द्यावा. जर ती कन्या शिवविरोधकाला दिली तर तिने आपल्या पतीला समजवावे. त्याची समजूत काढणे शक्य झाले नाही तर तिने त्याचा त्याग करावा आणि आपले धर्माचरण करत राहावे. त्यामुळे तिला दोष लागत नाही. फार काय सांगावे. ज्याने शिवजींचा आश्रय घेतलेला आहे आणि गुरुच्या अधीन आहे त्याच्या बाबतीत संस्कार दोष राहतच नाही. गुरुच्या दर्शनाने, स्पर्शाने व भाषणाने जो प्रज्ञावान बोधसंपन्न झालेला आहे त्याला क त्याचा कधीही पराजय होत नाही. त्याला सर्वत्र गौरवच प्राप्त होतो. जो गुरु आपल्या शिष्यावर योग मार्गाने मनानेच संस्कार करतो त्या प्रक्रियेविषयी काही बोलताच येत नाही. म्हणून जो क्रिया गुरु आपल्या शिष्यावर कुंड मंड पूर्वक संस्कार करतो त्याविषयी थोडक्यात सांगतो. अध्याय पंधरावा समाप्त.